नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने पालकाचं पिठलं कसं करायचं ते सांगणार आहे. मुलं पालकाची भाजी खात नसतील तर तुम्ही हे पालकाचं पिठलं करून बघा, मुलं आवडीने खातील. मी काही टिप्ससह अगदी सोप्या पद्धतीने चमचमीत असं पिठलं कसं बनवायचं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम आपण पिठलं बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. मी इथं एक वाटी चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे किंवा बेसन पीठ घेतलेलं आहे. 8 ते 10 पानं मी इथं पालकाची घेतलेली आहे, ते धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे. इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता व मी त्यांचा दोघांचा ठेचा करून घेणार आहे. इथं कढीपत्ताही घेतलेला आहे मी. नंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण पिठलं कसं बनवायचं ते बघूया. इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला घेतलेले आहे. तेल मी 3-4 पळ्या घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. दोघं तडतडायला लागले म्हणजे त्यामध्ये लगेच मी कांदा घालून घेणार आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याला बदामी रंग येईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. असं अधूनमधून त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारखा आपला कांदा परतला जातो. आता यामध्ये मी 8-10 कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे. मी अजून 5-6 पाने यामध्ये ॲड करणार आहे, कारण कढीपत्त्यामुळे आपल्या पिठल्याला फार छान स्वाद येतो. त्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपला कांदा आणि कढीपत्ता व्यवस्थित झालेला आहे. आता त्यामध्ये मी पालकाची चिरलेली भाजी टाकून घेणार आहे. आता तिलाही व्यवस्थित मी परतून घेणार आहे. पालकाच्या भाजीचं पिठलं एकदम छान लागतं, करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आता त्यामध्ये मी हा मिरचीचा व लसणाचा ठेचा टाकून घेणार आहे आणि त्यालाही मी आता व्यवस्थित परतून घेणार आहे. ठेच्यामुळे आपल्या पिठल्याला खूप छान स्वाद येतो. आता त्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकून घेणार आहे. हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आणि लगेचच आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. इथं मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पिठलं घट्ट किंवा पातळ जसं आवडतं त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता तुम्हाला इथे एक मी टिप सांगणार आहे. तुमचं पिठलं जर घट्ट झालं असेल तर तुम्ही थोडं गरम पाणी करून घ्यायचं आणि त्या पिठल्यामध्ये ॲड करून घ्यायचं. नंतर त्या पिठल्याला थोडं अजून हलवून व्यवस्थित पाणी मिक्स करून थोडं 1-2 मिनटं शिजू द्यायचं, मग तुमचं पिठलं एकदम व्यवस्थित होईल. आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे व चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता 5 ते 7 मिनटं याला चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला. उकळी चांगली आली की आपण आता पिठलं घेरून घेणार आहोत. हे बघू शकता, आता पाण्याला उकळी आलेली आहे व एक 5-7 मिनटं आपण याला आता असं शिजू देणार आहोत. हे बघू शकता, आता 5-7 मिनटानंतर आपलं पाणी व्यवस्थित शिजलेलं आहे. हे बघा, आता पिठलं कसं तयार करायचं ते मी तुम्हाला दाखवते. पिठलं करण्याची पारंपरिक पद्धत मी तुम्हाला आता इथं दाखवणार आहे. एका हातामध्ये पीठ घ्यायचं व दुसऱ्या हातामध्ये चमचा घ्यायचा. मी इथं लाकडी चमच्याचा उपयोग केलेला आहे. तुम्ही लाटणं घेऊ शकता किंवा भाजीचा चमचाही घेऊ शकता. एका हाताने असं पीठ टाकत दुसऱ्या हाताने असं पीठ हलवत जायचंय. त्याला खानदेशाकडे घेरणंही म्हणतात. असं घेरत जायचंय पीठला. हे बघू शकता, तुम्हाला जर हाताने पीठ टाकता जमत नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पीठ टाकून घेरू शकता. हे बघा, या पद्धतीने एका हाताने टाकत जायचं व दुसऱ्या हाताने पटापट चमचा असा हलवत जायचा, म्हणजे गुठळ्या होत नाही. आणि गॅसची फ्लेम मीडियममध्येच करायची आहे, जास्त लोही नाही आणि हाय फ्लेमवरही नाही करायचं आहे. हे बघू शकता, आपलं पीठ आता पूर्ण टाकलं गेलेलं आहे. व्यवस्थित त्याच्या आता गुठळ्या आपण मोडून घेणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही पिठलं केलं तर तुमचं पिठलं एकदम छान आणि टेस्टी होईल. हे बघू शकता, आता आपलं पिठलं व्यवस्थित घेरलं गेलेलं आहे. आता याला 1-2 मिनिटं असंच होऊ देऊ आपण. आता यावर मी झाकण ठेवून घेणार आहे. 1-2 मिनिटं आपण आता याला असं झाकण ठेवून शिजू देणार आहोत. 2 मिनिटानंतर बघू शकता, एकदम मस्त दिसतंय आपलं पिठलं आणि चकाकीही खूप छान आलेली आहे. ही एक महत्त्वाची टिप्स आहे की जेव्हा पिठल्यावर अशी चकाकी येते तेव्हा ते पिठलं एकदम व्यवस्थित शिजलेलं असतं. आपलं पिठलंही व्यवस्थित शिजलेलं आहे. त्याला एक वेळा अजून व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
नंतर त्यामध्ये मी आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे व तिलाही व्यवस्थित मिक्स करून आता मी गॅस बंद करून घेणार आहे. आता आपलं पिठलं तयार आहे. आता मी इथं ज्वारीची भाकर कशी करायची ते दाखवणार आहे. मी भाकरी कशा करायच्या त्यावर मी फुल व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इथं उंडा तयार करून घेतलेला होता व तो आता कसा थापायचा ते मी तुम्हाला दाखवते. हाताला असं पीठ लावून गरागर गरागर फिरवायचं आहे व व्यवस्थित आपली भाकर अशी थापून घ्यायची आहे. हे बघा, माझी भाकर पूर्ण थापली गेलेली आहे. आता तिला मी शेकायची कशी ते दाखवते. इथं मी तवा गरम करून घेतलेला होता, त्यावर आता भाकर टाकून घेणार आहे. त्यावर असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. हे पाणी सुकलं की नंतर त्याला पलटवायचं आहे या पद्धतीने. आता भाकरी आपली खालूनही व्यवस्थित झालेली आहे, ते बघून घेऊया आपण. हे बघा, आता कडेकडेवर जर थोडी कच्ची असेल तर तिलाही व्यवस्थित आपण शेकून घेऊ. आता भाकरीला मी पलटून घेतलेली आहे व तिलाही मी व्यवस्थित शेकून घेणार आहे. हे बघू शकता, आपली भाकरी व्यवस्थित आता टम्म फुगलेली आहे. हे बघा, आता दोन्ही बाजूने आपली भाकरी व्यवस्थित शेकली गेलेली आहे. मी तिला आता काढून घेणार आहे. पूर्ण कडा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. हे बघू शकता, आपली भाकरी झालेली आहे. हे बघू शकता, आपलं ताट इथं तयार आहे. मी केळीच्या पानावर याला सर्व केलेलं आहे. मी एका डिशमध्ये आपलं झणझणीत असं पिठलं काढून घेतलेलं आहे व भाकरीही आपली व्यवस्थित शेकून भाजून तयार आहे. त्यासोबत कैरी आणि मी कांदा इथं ठेवलेला आहे. तुम्ही या पालकाच्या पिठल्यासोबत पापड, कैरी वगैरेही खाऊ शकता. खूप छान लागतं हे पिठलं. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.